Ahilyanagar इथं डॉक्टर सुधा कांकरिया लिखित हृदय आरोग्याच्या गप्पागोष्टी या पुस्तक आणि ऑडिओ बुकचं प्रकाशन Maharashtra विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलं. या प्रसंगी आमदार संग्राम भैया जगताप, पद्मश्री पोपटराव पवार, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, बी के निर्मला दिदी, डॉक्टर प्रकाश व डॉक्टर वर्धमान कांकरिया आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. प्राध्यापक राम शिंदे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की हे पुस्तक हृदयविकारासोबतच अनेक आजारांपासून वाचवणारं मार्गदर्शन करतं. डॉक्टर सुधाताई यांनी सकारात्मक जीवनशैलीचं सुंदर चित्रण केलं. प्रत्येकानं हे पुस्तक वाचलं पाहिजे. त्यांनी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या सामाजिक, वैद्यकीय व आध्यात्मिक कार्याचं विशेष कौतुक केलं. आमदार संग्राम जगताप यांनी पुस्तकात अतिशय सोप्या भाषेत जीवनशैली सुधारण्यासाठी उपयुक्त माहिती दिल्याचं नमूद केलं. तर डॉक्टर कांडेकर यांनी हृदयरोगाची वाढती स्थिती लक्षात घेता जीवनशैली बदलण्याची गरज व्यक्त केली. औषधांबरोबर मेडिटेशननेही आरोग्यात चमत्कारिक सुधारणा होऊ शकते असं ते म्हणाले. पद्मश्री पोपटराव पवार यांनी राजयोग जीवनशैली ही भारताची प्राचीन परंपरा असल्याचं सांगत आध्यात्मिक क्रांतीची गरज व्यक्त केली. मुंबईचे डॉक्टर रतन राठोड यांनी भारतात चाळीस टक्केपेक्षा जास्त मृत्यू हृदयरोगामुळे होत असल्याचं सांगितलं. बायपास किंवा अँजिओप्लास्टी ही तात्पुरती मलमपट्टी असून मूळ उपचार म्हणजे सकारात्मक आणि आनंदी जीवनशैली असं त्यांनी स्पष्ट केलं. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी सांगितलं की दोन हजार सहा साली डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या भाषणातून त्यांना हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा मिळाली. त्यावेळच्या संशोधनावर आधारित हे पुस्तक प्रत्येक माणसाला हृदयरोगापासून वाचण्याचा मार्ग दाखवते. या कार्यक्रमात डॉक्टर रतन राठोड यांना हृदयरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं आयोजन मान कन्हैया ट्रस्ट व आनंद ऋषीजी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं होतं.
मला पुस्तकाची प्रेरणा कशी मिळाली? आत्ता जो व्हिडिओ आपण पाहिला, जो ए पी जे अब्दुल कलाम सरांनी सादर केलेलं हे आंतरराष्ट्रीय हृदयरोग तज्ज्ञांच्या परिषदेमधलं हे जेव्हा मी भाषण ऐकलं आणि मी खूप प्रभावित झाले आणि मी विचार केला की आपल्याकडे म्हणजे सेवा करण्यासाठी आनंद ऋषीजी हॉस्पिटल हे उपलब्ध आहे आणि तो विचार मी ट्रस्टींसमोर मांडला आणि मग ट्रस्टी आणि काही कार्डिओलॉजिस्ट यांची टीम आम्ही सगळेजण माउंट आबूला गेलो. दहा दिवस डॉक्टर सतीश गुप्ता सर यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे धडे घेतले, मार्गदर्शन घेतलं आणि त्यानंतर डॉक्टर सतीश गुप्ता सरांना आपल्या अहिल्यानगरमध्ये इन्व्हाइट केलं. त्यावेळेस ते इथे आले आणि त्यांनी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या एकशे पन्नास डॉक्टरांशी सुसंवाद साधला आणि पब्लिक फोर फोरममध्ये अवेअरनेससुद्धा क्रिएट केला आणि प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजी डिपार्टमेंट तेव्हा सुरू झालं आणि आनंद ऋषीजी हॉस्पिटलच्या माध्यमातून सेवा करण्याची संधी मिळाली. आणि ही सेवा करत असताना असं जाणवलं की ज्या गोष्टी आपण पेशंटला समजून सांगतो किंवा ज्या कोर्समध्ये आपण त्यांच्याकडून करून घेतो तेव्हा त्यांना काहीतरी गाईडलाईन हवी आहे, त्यांना काहीतरी पुस्तक रूपाने हवं आहे की मी जे बोलले, जे सांगितलं ते झेरॉक्स करून आम्ही त्यांना द्यायचो. पण तेवढ्यावर न थांबता मी असा विचार केला की यावर असं एक संकलित पुस्तकच असायला हवं आणि म्हणून अत्यंत सोप्या अशा भाषेमध्ये, बोली भाषेमध्ये गप्पा गोष्टीचं माध्यम घेऊन हे पुस्तक मी लिहिलं. आणि मला सांगायला आनंद होत आहे की याला आंतरराष्ट्रीय मान्यता प्राप्त झालेली आहे. म्हणजे पुस्तक प्रकाशित होण्यापूर्वीच त्याला आंतरराष्ट्रीय प्रमाणित बुक क्रमांक हा मिळालेला आहे. इंटरनॅशनल स्टँडर्ड बुक क्रमांक त्याला प्राप्त झालेला आहे. आणि ह्या पुस्तकाचं लवकरच हिंदी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा रूपांतर होणार आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आम्ही हाही विचार केला की जे आपले अंध बांधव आहेत त्यांची संख्या अधिक आहे आणि त्यांनासुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो, मग त्यांनासुद्धा प्रिव्हेन्शन करण्यासाठी असं काहीतरी माध्यम उपलब्ध राहिलं पाहिजे, म्हणून आम्ही ऑडिओ बुकची सुद्धा व्यवस्था केली आणि त्यासाठी यशोवाणी पुणे या संस्थेने आम्हाला मदत केली. ऑडिओ बुकसुद्धा आज इथे उपलब्ध आहे. जे पुस्तक घेतील त्यांना आपण मोफत असं ऑडिओ बुक बुक इथे देत आहोत. आणि prevention is better than cure कधी पण आपल्याला माहिती आहे की हृदयरोग आपण टाळू शकतो, हे एक आनंदाची गोष्ट आहे. पण दुःखाची गोष्ट अशी आहे की आपल्या भारतामध्ये हृदयरोगाचे विकार वाढत चाललेले आहेत आणि हार्ट अटॅकमुळे होणारे मृत्यूचं प्रमाणही वाढत चाललेलं आहे. आणि ही जरी दुःखाची गोष्ट असली तरी आशेचा किरण आहे की मेडिसिनसोबत मेडिटेशन जर आपण करू लागलो, म्हणजे आपण जीवन पद्धती जर बदलली आणि इथे हजारो तिन्ही आर्टरीज ब्लॉक असणाऱ्या हृदयरोगांचा दिलासा मिळालेला आहे, हे उदाहरण आपल्यासमोर आहे. तर त्यांनी काय केलं होतं, तर त्यांनी डायट एक्झरसाइजसोबत ब्रह्मकुमारीचा राजयोगा मेडिटेशन हा कोर्स केला आणि त्या जीवन पद्धतीद्वारे त्यांनी आपल्या जीवनामध्ये बदल केला आणि म्हणून त्यांच्या हृदयातले जे ब्लॉकेज आहेत हे रिव्हर्स झाले. आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये पण असे अनेक पेशंट आहेत की जे रिव्हर्स झालेले आहेत. त्यातील एक जण थोड्या वेळात इथे मनोगतही व्यक्त करणार आहे. तर हा ही जी सेवा आहे ही सेवेचा विस्तार व्हावा म्हणून तीन भागामध्ये आम्ही त्याचं डिवाइड केलेलं आहे. प्रायमरी प्रिव्हेन्शन, सेकंडरी प्रिव्हेन्शन आणि टर्शरी प्रिव्हेन्शन. प्रायमरी म्हणजे शालेय वयोगटातल्या, महाविद्यालयीन वयोगटातल्या विद्यार्थ्यांना पहिल्यापासूनच याविषयीची माहिती देणं, आणि सेकंडरी म्हणजे ज्यांना हृदयरोग झालेला आहे त्यांच्यासाठी विशेष सेवा देणं, आणि टर्शरी म्हणजे ज्यांना हृदयरोग झालेला आहे आणि ज्यांची अँजिओप्लास्टी आणि बायपास असं काहीतरी सर्जिकल ट्रीटमेंट त्यांना मिळालेली आहे यांनाही परत रिकरन्स होऊ नये म्हणून सेवा देणे, अशा तीन भागामध्ये ही सेवा विभागलेली आहे. फक्त अहिल्यानगरमध्ये नाही तर महाराष्ट्राचं च आम्ही सेवा करण्याचं व्रत स्वीकारलेलं आहे. याच्यामध्ये Rotary district three one three two आणि रोटरीमधलं अहिल्यानगर, रोटरीचं अहिल्यानगर हे सुद्धा सहभागी झालेलं आहे. फक्त अहिल्यानगरमध्येच नाही तर महाराष्ट्रातल्या हृदय सगळ्यांनाच दिलासा मिळावा आणि हृदयरोग आपण टाळू शकतो हा अवेअरनेस आपल्याला क्रिएट करण्यासाठी आपण खास याची व्यवस्थाही केलेली आहे.